दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यात भावली धरणात पाच जणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आता सिन्नर तालुक्यातून देखील एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सिन्नर शहरापासून जवळच असलेल्या कुंदेवाडी परिसरात देवनदीवरील बंधाऱ्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोघा मुलांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. दिनांक तेवीस मे रोजी दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. सार्थक जाधव व अमित जाधव अशी मृत मुलांची नावे असून ते सिन्नरच्या आंबेडकर नगरमधील रहिवासी होते. अमित व सार्थक हे दोघे मित्रांसह पोहण्यासाठी कुंदेवाडी येथील बंधाऱ्यात गेले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही बुडाले. सोबतच्या मित्रांनी आरडाओरडा केला. त्यानंतर परिसरातून नागरिक धावले. पोलिसांना घटनेची माहिती मिळाल्यानंतर police निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्यासह कर्मचाऱ्यांनीही घटनास्थळी धाव घेतली. या संपूर्ण घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. बाळासाहेब सोनवणे, दक्ष न्यूज, सिन्नर.